नमस्कार मंडळी, कलम तीनशे दोन या चॅनलला दिलेल्या प्रतिसादाबद्दल आपलं मनपूर्वक आभार. आणि कधी काय अडचण आला तर आपला युगे युगे आहेच. आता हा युगे युगे कलियुगे चॅनल आहे. आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी सातारा जिल्ह्यातली आणि तालुका आहे शिरवळ. शिरवळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे आणि पळशी गाव आहे. आता भाग जरी आपला असला, महाराष्ट्रातला असला तरी ह्या स्टोरीची सुरुवात होते रामदीन मोटो. हा माणूस मूळचा बिहारचा आहे, पण आपलं कुटुंब घेऊन तो आपल्या इथं शिरवळला आलेला आहे. मूळचा ते कुटुंब बिहारमधलं. आता हा रामदीन मोटो आहे, ह्याला मंजिरी कुमारी ही मुलगी असती, एकोणीस वर्षाची मुलगी आहे. आणि तिचा जो भाऊ आहे, एक मुलगा आहे शंकर, शंकर मोटो आणि मंज मंजिरी मोटो, बहीण भाऊ. मग तिचा भाऊ मोठा होता, तो गावात तिकडे तिकडे फिरायचा, काय असेल ते काम करायचा सगळं. आणि ती मंजिरी ही घरकामच करायची, कारण ती काय जास्त शिकली नव्हती. दहावी अकरावी झाल्यानंतर तिने शाळेचा विषय सोडून दिला. घरकामाचं जे सगळं काय करायचं असन ते ती करायची, आईच्या हाताखाली मदत करायची. आता विषय असा आहे की तिचं जे वय आहे ते अल्लड वय आहे, त्या वयामध्ये चुका होत्यात नाही असं नाही. वयात आल्यानंतर तिला प्रखर इच्छा व्हायची शरीर सुखाची. पण आता समाजाची एक चालीरीत अशी आहे की बाबा वयात आल्यानंतर पहिल्यांदा शिक्षण पूर्ण करायचं, त्या इच्छा आहेत त्या दाबायच्या आणि शरीर सुखाची इच्छा किती तीव्र झाली तरी त्याचं नॉलेज घ्यायचं, कशाने काय होतं, ते काय असतं, कसं, हे नॉलेज घेऊ शकता, पण तुम्ही त्याचा प्रॅक्टिकल वापर करू शकता, कारण समाजाचा एक पागडा असतो आणि प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरली असते आणि ते जो दम धरायचा असतो तो दमच राहिलेला नाही पोरींच्या पैसे आजकाल, हा विषय. मग ते अठरा वर्ष तुकडं घालणारा बाप गेला कुचं खात आणि ती आई गेली कुचं खात आणि शिनी कुठला तरी पंटर बघायचा आणि त्या मोबाईलवर बोलायचं आणि पोरगी गेली बोंब बोंबलत निघून तिकडं. हा मग असा विषय, लय मानसिक त्रास दिला पोरीने. ते आता ही जी पोरगी ही अशाच बावळाट प्रकारची, ती हिंदी गाणी ऐकायची, जोक ऐकायची, गाणेरडं काहीतरी बघायची आणि तिच्या भावना मग तीव्र व्हायची. आता शे झालेलं असताना हे सगळा मनाचे खेळ चालू आहेत बरं का. हे जर समाजाला काय माहिती आहे, कारण त्याला आपापल्या पोटापाण्यानिमित्त जो तो आपापल्या प्रपंच गुंतलेला असतो, कुणाला कोणासाठी वेळ द्यायला टाईम नाही. आणि कोरोनामध्ये तर माणूस माणसापासून बराच लांब गेलेला आहे. तुम्हाला सांगतो, ही मुलगी अक्षरशः दळायला गेलं तरी आता तिथं एक त्या गावामध्ये राजेश नावाचा मुलगा आहे, प्रॉपर घेतला आपला महाराष्ट्रीयन. तर तो आईला बिहाराची पोरगी छान आहे बरं का, मारायचा लाईन, त्यात लाईन मारण्याची काही कमी नाही तुम्हाला सांगतो. एका पोरी मग जवळजवळ अठ्ठावीस येत आता, हां म्हणजे असं प्रमाणे सध्या. आता ते काम कसं ती मला त्या आता येईन बघा पुढल्या महिन्यात बाद व्हा. त्या कुत्र्या मागं कुत्री एकच, कुत्री दहा पंधरा, आणि ते कुत्री एकमेकात इतकी केवढाळत्यात की ती कोण कोणाचं कान तोडतंय, कोण कोणाचं पार डुंखान तोडून खातंय, कोण कोणाला इतकं चावं घेत्यात. कुत्र्याचं असं आहे तुम्हाला सांगतो, जी चावा घेतल्यानंतर जखम झाली तर कुत्र्याला जी जागा स्वतःच्या शरीराची आपल्या जिभेने चाटता त्यात अँटीसेप्टिक असते, चाटता येईन तिथं जखम होत नाही, तिथं किडं पडत नाही, ते मरत नाही. पण मानाला वगैरे जर त्याला जखम झाली चाटता येत नाही, त्याच्यात आसाडी पडते, त्याच्यात किडं पडतात, कुत्रं खलास. आणि ते संबंधात असतात ते प्राण्यांचं जे, पण ती बिचारी कमीत कमी बाजवतच कार्यक्रम करतात. माणसाला तीनशे साठ दिवस दम नाही तुम्हाला सांगतो, लय अवघड आहे, कुत्र्यापेक्षा खतरनाक कार्यक्रम. मग हे कलियुगी, कलियुगात कलीचंच एक वरदान होतं की अनैतिक मार्गाला लोक इतकी म्हणजे लहान मुलं हे काही पाहणार नाहीत अक्षरशः, असं आहे हे कलियुग. आणि त्याच्या आता ते चालवले अजून भयानक भयानक पुढं होणार आहे. ही जी पोरगी आहे मंजिरी, हिचं आणि त्या राजेशचं सेक्सयुक्त प्रेम जमलं, म्हणजे थोडं लफड्याचं प्रेम म्हणतात त्याला, त्याच्यात काही लय लॉजिक नसतं तुम्हाला सांगतो. हां, ते एकमेकाची शरीराची गरज आहे म्हणून ते दोघं जीव एकत्र झाले. आणि पिढी आताची फार हुशार आहेत. आता काय प्रिकॉशन घ्यायची, मेडिकलमध्ये काय काय गोळ्या उपलब्ध आहेत, काय काय कंडोम उपलब्ध आहेत, सगळं लोकांना माहीत झाले. मोठ्या माणसाला असं वाटतं की आयला आपलं पोरगं दहावीला गेले आता त्याला काय कळत नाही, पण ती लय हुशार झालं असतं, ती मी एक खलिपा बघून संध्याकाळी जेवायला घरी येते, ती बापाला माहीतच नाही. लय अवघड झालं आहे आजकाल. त्याच्यामुळं कुठल्या भ्रमात राहू नका, पोरं शार्प झाल्यात, हुशार झाल्यात. काही जाती जमातीमध्ये अक्षरशः बारा वर्षी मुलगी आणि चौदा वर्षी मुला मुलीचं लग्न करून देतात, त्यांच्यात कधी प्रॉब्लेम येत नाही तुम्हाला सांगतो लगेच. हां, तू शारीरिकदृष्ट्या केपेबल आहे ना, जाऊन द्या गाडी, ते विचार करत नाही, त्यांच्यात प्रॉब्लेमच नाही काय. पण आपल्याकडं पस्तीसव्या वर्षी माझं शिक्षण पूर्ण, चाळीसव्या वर्षी लग्न, तर वर्षी सुरकत्या पडल्या तोंडावर याच्या, आणि ती पोरगी वाळून गेली पारून, थापी ते पाऊंडर थापी ते पाऊंडर. का शिक्षणाला एवढं महत्त्व, शिव महत्त्व आहे पण तू ते जुळत नाही ते गणित दोन्हीचं. शरीराची भाषा वेगळी आणि शिक्षणाची भाषा वेगळी, ती वय कव्हा निघून जातं कळत नाही. आता ह्यामध्ये ह्या मंजिरीचं आणि ह्याचं लफडं त्या राजेशचं चालू झाल्यानंतर हे प्रकार वाढला स्पीडनी. ज्याला मिळलं नाही ना, ज्याचं काम झालं नाही, ज्याचा आकडाच बसला नाही, त्यांनी हे बोबाटा बोबाटा करा सुरुवात केली. आणि मग काही म्हणणार, आईला माझं नाही जुळलं त्याचं जुळलं, मला लई त्रास होतोय, तू एक काम कर, ते भावाला सांगून देऊ आपण, काडी ओढून द्यायला समाज लय खतरनाक. म्हणजे भावाला सांगू बघू काय होईन ती. ह्या गोष्टीमुळं त्यांनी भावाला सांगितलं. भावाला म्हणले असं असं कळते बा, कानावर ध्यान ठेव. आणि मग त्याच्या लक्षात आलं की बाबा ही जाते, दोन दोन तास येत नाही, गाडी बसून फिरते. घरी एक दिवस आला संध्याकाळी आणि त्यांनी ती नाकातून तोंडातून रक्त येईपर्यंत तिला मारलं, बहिणीला स्वतःच्या, की माझ्या आबरू घालवते का, तुला लाज वाटते का, अमकं तमकं, बापाला येऊन दे अमकं तमकं सांगितलं. ती काय म्हणायची, तू तुझं बघ, मी लग्न करणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे. ती त्याला उलटं बोलायला लागलं. ह्याला कसं वाटतं, मी भाऊ आहे, मी मोठा आहे, ही बारकी आहे, हिने माझं ऐकलं पाहिजे. ती म्हणते तू तुझं बघ, मायात लक्ष घालू नको, मी माझं बघन. हे असं बोलून नाही चालत, तुम्हाला सांगतो. तो बी त- त्या बहिणीवर प्रेम असल्याशिवाय तो बोलतोय का, किंवा ती इज्जतीचा विषय असतो, लय लाग लाखलपडी त्याच्यामध्ये. ह्यांचं भांडण घरी झालं, आई बापा घरी नव्हती तो त्यावेळेस. ह्यांनी तुम्हाला सांगतो, ती पो- स्वतःची बहीण अं, त्या शंकरनी नरडं दाबून मारली, गळा आवळला तिचा, पोरगी खलास झाली, पोरगी हातपाय खुडून खलास झाली. त्याच्यानंतर तासाभरानं आलं तर बघितलं ही प परिस्थिती. ह्याला म्हणले काय केलं करायचं, काय करायचं आता, म्हणले मर्डर त्यात काय विषयच नाही. मग त्यांनी ते आरोड आई रडायला लागले मोठ्यांनी की म्हणले काय झालं, हे असं झालं तसं झालं. हा गेला रागा रागा बाहेर निघून, पण अं, ते शंकर बी काय कुठं पळून गेला नाही, त्याने आपलं डोकं लावलं, पोलीस स्टेशनला गेला. मला माझ्याकडून असं असं कृत्य झाले. स्वतःहून आरोपी आल्यावर थोडंसं त्याला फरक पडतो, असा विषय आहे. लय आतलं नाही सांगत तुम्हाला. पोलिसांना लय त्रास दिला की पोलिसांना लय अवघड काम आहे. ती स्वतःहून आला, ते गुन्हा कबूल केला आणि एका चांगल्या जीवाचा अं, अंत झाला, फक्त डोक्यात मेंदू कमी असल्यामुळं किंवा काय कसं कधी करायचं हे. आणि भावाचं चुकलं, डायरेक्ट त्या बहिणीचं जिनी आपले हे केलं, रक राखी बांधती, तिची हत्या इज्जतीपायी इतक्या स्टेपला नव्हतं जायला पाहिजे. ह्या केसचा जो निकाल आहे ना तो लगेच लागला, तुम्हाला सांगतो, साधारण साडेतीन चार महिन्याचा निकाल आला कोर्टाकडून आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली, साधी सुधी नाही, वीस वर्षाची. तुम्हाला म्हणलं ना, ज्याचं परिस्थिती गरीब आहे, जे नाजूक आहे ना, त्याला कायदा त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो, तुम्हाला सांगतो. आणि ज्यांनी एखाद्याने पार एखादा समजा अभिनेता आहे, त्यांनी माणसं जरी चिरडून मारली ना, त्याचं काहीच होत नाही. हां, ते ते नव्हताच. हां, ते तो सकाळी करू शकतो अशी परिस्थिती आहे. मग पोलीस निरीक्षक चिमाजी केंद्रे आणि ब पांगरे हे कॉन्स्टेबल आहेत. या अं, पोलीस अधिकाऱ्यांनी त्याचा त तपास केला, व्यवस्थित केस फाईल केली आणि आरोपीला सादर केलं. कोर्टाच्या अधीन गेला, पोलिसांचा विषय संपतो, काय असेल ते कोर्ट पाहतं, वकील पाहतात. वीस वर्षाची सजा लागली खंडाळा न्यायालयात. आता वीस वर्षाची सजा लागल्यानंतर हे इतके गरीब होते की हे प्रकरण जिल्हा न्यायालयात पुण्याच्या ठिकाणी न्यायला सुद्धा पैसे वकिलाला यांच्याकडे नव्हते, तुम्हाला सांगतो. हे जे रामदीन <coughs> रामदीन मोठो आहेत, मुलगी गेली मरून, पोरगा गेला, वीस वर्षाची सजा लागली.
काय करावं त्या बापानं तुम्हाला सांगतो. ह्याचेच इथं कष्ट करून पैसे त्या सोडवण्यात घालवण्यापेक्षा म्हणजे उद्ध्वस्तच झाला माणूस तो. त्यांनी हा महाराष्ट्र सोडून दिला. त्या आरोपीचं तिकडं काही करा, त्या मुलाचं काही करा, वीस वर्षानंतर तो कधी सुटन, सुटल्यानंतर येईन बिहारला, तो काय बारीक नाही आता. त्यांनी स्वतःच्या पोट महत्त्वाचं सांगितलं आणि तिथून ते नवरा बायको बिहारला निघून गेले. इतकी वाईट परिस्थिती आहे. फक्त राग हा सगळ्यात घातक आहे. हा राग पाच मिनिटाचा डोक्यात गेला, डोकं चालवलं नाही आणि त्याच्यामुळे झालं. आणि माझं असं म्हणणं आहे की कुठली गोष्ट करण्याआधी दहा वेळा विचार करा. तुम्हाला सांगतो, पुढचा दोषी असू द्या, दोषी नसू द्या, कुणी असू द्या, पण तो जरी दोषी असला तर त्याच्यामुळे तुम्ही स्वतःचं आयुष्य का संपवता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तो जरी दोषी नसला तर तुम्हाला पाप लागणारच. तुम्ही नि एका ह्याच्या म चांगल्या माणसाची हत्या केली असं नाही. त्याच्यामुळं दहा वेळा विचार करून असं कृत्य करा, असं माझं प्रामाणिक मत आहे. आता बाग जर बरा वाटला असेल ना तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.